येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुका आहे आणि या पुरंदर तालुक्यामध्ये जेजुरी नावाचं एक गाव आहे आणि या जेजुरी गावामध्ये आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा महाराज देव आहे. खंडोबा महाराज म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून भगवान शिवशंकराचाच एक अवतार आहे. तर या जेजुरी गावामध्ये खंडोबा महाराजाची दोन निवासस्थान आहे. मूळ स्थान म्हणजे कडेपठार आणि दुसरं स्थान म्हणजे आता आपण जातो तो जेजुरीचा नवागड. तर हे खंडेराव महाराज आपल्या मूळ स्थानावरून कडेपठारावरून नवीन गडावर कसे काय आले याचीच एक रहस्यमय कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं जरूर लिहा. खंडेराव महाराज म्हणजेच बहुपत्नी असलेलं दैवत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. खंडेराव महाराजांच्या दोन पत्नी होत्या, एक म्हणजे म्हाळसा आणि दुसरी म्हणजे धनगर कन्या बानुबाई. अध्यात्माची पहिली पायरी म्हणजे आपलं कुलदैवत असतं. प्रत्येक कुळाचं रक्षण करण्यासाठी एक पुरुष देवता आणि एक स्त्री देवता असते, ज्याला आपण कुलदेवता आणि कुलदेवी असं म्हणत असतो. कुलदेवाच्या दर्शनाला गेल्याशिवाय आपलं कुठलंही काम मार्गी लागत नाही. म्हणून ज्यावेळेस कोणाचाही विवाह होतो त्यावेळेस नवदाम्पत्याला सर्वप्रथम कुलदेवांच्या दर्शनासाठी पाठवलं जातं. ही प्रथा पूर्वीपासून आजपर्यंत आपल्याकडे प्रचलित आहे. ही कथा आहे शेकडो वर्षांपूर्वीची. छुपे परगणा परिसरात खैरे नावाचे एक भक्त होते मल्हारी मार्तंडाचे. मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडेराव महाराज. त्यांची खंडोबा देवावर अफाट भक्ती होती, अफाट श्रद्धा होती. दररोज सकाळी ते उठायचे. कर्हा नदी तुम्हा सर्वांना माहीतच असेल, जेजुरी गावातच कर्हामाई आहे. त्या कऱ्हेचं पाणी घ्यायचं आणि कडेपठारावरती जायचं. तिथे जाऊन देवाला कऱ्हेच्या पाण्याने अभिषेक घालायचा आणि आपल्या घरी निघून जायचं. असा त्यांचा दररोजचा नित्यक्रम होता. दररोज सकाळी उठायचं, कऱ्हा नदीचं पाणी घ्यायचं, देवाला अभिषेक घालायचा आणि घरी निघून जायचं. कडेपठारावरती जायला किती कष्ट घ्यावे लागतात हे तुम्ही जर तिथे गेला असेल तर तुम्हाला अनुभव असेलच. दिवसामागून दिवस चालले होते तसे खैरे भक्तांचं वय देखील वाढलं होतं. तरीही त्यांचा नित्यक्रम सुरू झाला होता. निसर्गाच्या नियमाप्रमाणे खैरे भक्त वृद्ध झाले आणि त्यांना वाटलं की देवाला आता मी अभिषेक घालू शकणार नाही, देवाला माझं पाणी मिळणार नाही. आणि असंच एक दिवस त्यांनी ठरवलं की आता आपण शेवटचं कडे पठारावरती जायचं, त्यानंतर आपण देवाला पाणी घालण्यासाठी जायचं नाही. मग ते रोजच्या नियमाप्रमाणे नित्यक्रमाने पाणी घेऊन देवाला अभिषेक घातला, पूजा अर्चा केली आणि देव देवाकडे त्यांनी एकच इच्छा व्यक्त केली, हे खंडेराया, मला आता वयाप्रमाणे वृद्ध झालोय, त्यामुळे मी कडेपठार चढू शकत नाही, तुला अभिषेक घालू शकत नाही. ही एक प्रामाणिक भक्ताची इच्छा आहे. आता मी तुला अभिषेक घालण्यासाठी येऊ शकत नाही, म्हणून खंडेराया तू माझ्या घरी चल. खैरे भक्ताची प्रामाणिक श्रद्धा भक्ती पाहून साक्षात खंडेराव महाराज प्रकट झाले आणि खंडेराव महाराज खैरे भक्ताला म्हणाले, मला तुझी अट मान्य आहे, मला तुझी इच्छा मान्य आहे, मी तुझ्या घरी यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. मी तुझ्या घरी येईल, पण आता आपण घरी जाताना तू मागे वळून बघायचं नाही. ज्या ठिकाणी तू मागे वळून बघशील त्या ठिकाणी मी गुप्त होईल, असं खंडेराव महाराजांनी खैरे भक्ताला सांगितलं. ठरल्याप्रमाणे खैरे भक्त पुढे चालू लागले आणि खंडेराव महाराज खैरे भक्ताच्या मागे मागे जाऊ लागले. आणि मंडळी, आज ज्या ठिकाणी जेजुरीचा नवा गड आहे त्या ठिकाणी आल्यावरती खैरे भक्ताला मनात शंका आली की देवाने आपल्याला फसवलं तर नाही ना. म्हणूनच खैरे भक्तांनी ज्या ठिकाणी नवा गड आहे त्या स्थानावरती आल्यानंतर मागे वळून बघितलं, साक्षात देवांचे देव भगवान महादेवांचा अवतार खंडेराव महाराज तिथे उभे होते आणि खैरे भक्तांनी मागे वळून बघताच देव त्या ठिकाणी गुप्त झाले. आणि तेव्हापासूनच नव्या गडाच्या ठिकाणी खंडेराव महाराजांची स्थापना झाली आणि नव्या गडाचं दर्शन तेव्हापासूनच सुरू झालं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की खंडेराव महाराज देव जुन्या गडावरून नवीन गडावर कसे आले. पुढचा मुद्दा असा आहे की खंडेराव महाराज म्हणजे मुळातच भगवान शिवशंकराचा अवतार, तर हे देव जेजुरी गावात आलेच कसे? आजही तुम्ही जेजुरी गडावर जर गेले असाल, कडेपठारावर गेले असाल तर कडेपठाराच्या पायथ्याशी लवथळेश्वर आहे. तर त्या लवथळेश्वराच्या परिसरात ऋषीमुनी राहत होते. लवथळेश्वरासमोरचा जो डोंगर आहे म्हणजे कडेपठार, त्या परिसरात त्या ऋषीमुनींचा होम हवन चालत असे. तिथेच मणी आणि मल्ल असे राक्षस देखील आले आणि हे राक्षस त्या ऋषीमुनींना त्रास देऊ लागले, त्यांचं होम हवन मोडू लागले. मग त्या लवथळेश्वराच्या जवळ एक गुफेमध्ये हे ऋषीमुनी लपून बसले आणि त्यांनी तिथे बसून भगवान शिवशंकराची तपश्चर्या सुरू केली, अनुष्ठान मांडलं आणि बघा देवादिदेव महादेव प्रकट झाले आणि त्यांनी साधू ऋषीमुनींना सांगितले की या मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध मी करतो.
मनी
आणि मल्ल हे महाभयंकर राक्षस होते. साक्षात ब्रह्मदेवाचं त्यांना वरदान होतं, त्यांना गर्व झाला होता म्हणून ते असं त्रास देत होते. महादेवांनी त्यांना मारण्याची शपथ घेतली आणि महादेव काल भैरवनाथ या रूपात प्रकट झाले. आणि जिथे जुना गड आहे म्हणजेच कडेपठारावरती देवाने मणी आणि मल्लाला आव्हान दिले, महाभयंकर युद्ध झाले आणि मणी आणि मल्ल या राक्षसाला ठार मारले. मणी आणि मल्ल या राक्षसाला ठार मारले म्हणून मल्हारी मार्तंड असं म्हणू जाऊ लागलं. आणि तेव्हापासून खंडोबा महाराजांची पूजा कडेपठारावरती म्हणजे जुन्या गडावरती केली जाऊ लागली. आता तुमच्या लक्षात आलं असेल की खंडोबा महाराज हे देव जेजुरीमध्येच का प्रकट झाले आहे किंवा भगवान शिवशंकराचा अवतार असलेले मल्हारी मार्तंड यांची पूजा जेजुरी गावात कडेपठारावरती का केली जाते. मार्तंड भैरवाची आपल्या प्रत्येकाच्या घरातच पूजा केली जाते, कारण खंडेराव महाराज हे अखंड महाराष्ट्राचेच कुलदैवत आहे. त्यामुळे आपण सर्वजण भक्तिभावाने त्यांची पूजा करतो. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये खंडेराव महाराजांचा टाक देखील असतो. खंडेराव महाराजांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, जसं की खंडेराव महाराज, कालभैरव, मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत अशा खूप साऱ्या नावांनी खंडेराव महाराजांना ओळखलं जातं. आपण जर कधी नवीन गडावर गेलो तर आपल्या लक्षात येईल की जुना गड आणि नवीन गड यांच्यामध्ये किती अंतर आहे, कोणत्या ठिकाणी खैरे भक्तांनी मागे वळून बघितलं मग तिथे नवीन गडाची स्थापना झाली. जेजुरी गडाचं हे रहस्य आता तुम्हाला समजलंच असेल की जेजुरी गड दोन ठिकाणी का आहेत, नवीन गड जुना गड असं का म्हटलं जातं, जुना गड असतानाही नवीन गडाची स्थापना का झाली, त्याचबरोबर खंडेराव महाराज जेजुरी गावातच का प्रकट झाली, अशी सर्व माहिती आता तुमच्या लक्षात आलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.